नमस्कार. वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसच्या सात उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा दिला असला तरी श्रीमान ॲड प्रकाश आंबेडकरांविरोधात काँग्रेसने उमेदवार दिला आहे. आता पाहू सविस्तर. अकोला लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसने सोमवारी रात्रीच डॉक्टर अभय पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे. डॉक्टर पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्याने काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा देणार असल्याच्या जे काही चर्चा चालू होत्या त्या चर्चेला आता पूर्णविराम मिळाला आहे. महाविकास आघाडीबरोबर आंबेडकरांच्या मागील दीड महिन्यापासून जागा वाटपाबाबत वाटाघाटी सुरू होत्या. आधी सात उमेदवार आणि नंतर स्वतःची अकोल्यामधून उमेदवारी जाहीर करत एकूण वीस उमेदवार आतापर्यंत वंचितने जाहीर केले आहेत. हे उमेदवार जाहीर करताना कोल्हापूर, नागपूरसह सात जागावर आपण काँग्रेसला पाठिंबा देत आहोत असेही आंबेडकरांनी जाहीर केले होते. आंबेडकरांनी सात जाग्यावर पाठिंबा दिल्यानंतर प्रदेश काँग्रेसनेही आंबेडकरांना अकोल्यात पाठिंबा देण्याबाबतचा प्रस्ताव दिल्लीला पाठवला होता. मात्र दिल्लीतून सोमवारी थेट डॉक्टर अभय पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आहे.